नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न पहा. ग्रामविकास मंत्रालयाने स्वयंसहायता गटांची पोहोच वाढवण्यासाठी कोणाशी करार केला आहे? तर जिओ मार्ट. नेक्स्ट प्रश्न, टागोर साहित्य पुरस्कार कोणाला मिळाला? सुकृता पॉल यांना. नेक्स्ट प्रश्न पहा, युनेस्कोने नुकताच रामबाण गेट आणि रामपाटला पुरस्कार कोठे दिला आहे? अमृतसर. नेक्स्ट प्रश्न, बँक ऑफ बडोदाच्या अहवालानुसार सर्वाधिक महागाई असलेल्या देशाच्या यादीत भारत जगात कितव्या क्रमांकावर आहे? तिसऱ्या क्रमांकावर. भारतात महागाईचा दर 5.6% इतका आहे. नेक्स्ट प्रश्न पहा, केंद्र सरकारच्या अहवालानुसार देशात कोणत्या राज्यात सर्वाधिक कारागृहाची संख्या आहे? उत्तर आहे राजस्थान येथे 146 कारागृहाची संख्या आहे सर्वात जास्त. नेक्स्ट प्रश्न पहा, डॉक्टर सादिका नवाब यांना कोणत्या भाषेतील साहित्य अकादमी पुरस्कार जाहीर झाला? उर्दू भाषेतील. त्यांना राजदेव की आमराई या कादंबरीसाठी हा पुरस्कार जाहीर झाला आहे. नेक्स्ट प्रश्न पहा, भारताकडून ऑस्कर 2024साठी पाठविण्यात आलेला 2018 एव्हरीवन is hero हा चित्रपट कोणत्या भाषेतील आहे? मल्याळम. नेक्स्ट प्रश्न पहा, जाहीर झालेल्या लीड्स रँकिंग कोण अव्वल आहे? तर तामिळनाडू. नेक्स्ट प्रश्न पहा, अलीकडेच प्रतिष्ठित FIH पुरस्कार कोणी जिंकले आहेत? सविता पुनिया. पुढील प्रश्न, नुकत्याच प्रसिद्ध झालेल्या स्किल्स रिपोर्ट 2024नुसार भारतात काम करण्यासाठी सर्वात पसंतीचे राज्य कोणते बनले आहे? आन्सर आहे केरळ. नेक्स्ट प्रश्न पहा, 2 दिवसीय आदिवासी केंद्रित कार्यक्रम इत्यादी व्याख्यानांचे उद्घाटन नुकतेच कोणी केले? आन्सर आहे अर्जुन मुंडा. पुढील प्रश्न, देशातील पहिले AI शहर नुकतेच कोठे बांधले जाईल? आन्सर आहे लखनौ. पुढील प्रश्न पहा, कोणत्या देशाने अलीकडेच ओपेक म्हणून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला आहे? अंगोला. नेक्स्ट प्रश्न पहा, FY23 NREGS मध्ये महिलांचा सहभाग किती वाढला आहे? 59% म्हणजेच 59%. नेक्स्ट प्रश्न पहा, अलीकडे 1500हून अधिक लोकांनी तबला वाजवून गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड कुठे केला? तर ग्वाल्हेर येथे. नेक्स्ट प्रश्न पहा, भारताने कोणत्या देशाकडून खरेदी केलेल्या कच्च्या तेलासाठी रुपयात पैसे दिले आहेत? UAE. Next प्रश्न पहा, कोणत्या राज्यात ADB ने पर्यटन पुनर्जीवित करण्यासाठी 100 दशलक्ष डॉलर्सचे कर्ज दिले आहे? त्रिपुरा. पुढील प्रश्न, नुकत्याच सापडलेल्या बॅक्टेरियाचे नाव काय ठेवले आहे? Rabindranath Tagore. Very very important प्रश्न, स्टार मार्क करून ठेवा. पुढील प्रश्न, आंद्रे बॅगर यांचे नुकतेच निधन झाले.
ती कोण होती? अभिनेता. पुढील प्रश्न पहा. तामिळ कवी तिरुवल्लुवर यांच्या पुतळ्याचे नुकतेच कोणत्या देशात उद्घाटन करण्यात आले? करेक्ट आहे फ्रान्स.